आता मित्रांनो इथे भाज्या कापायला घेतलेल्या आहेत. आता ही भाजी आहे लाल माठ, लाल माती कापून घेणार आहे.
लाल माती.
आणि आजचा दिवस कसा असणार आहे?
आजचा दिवस तर भाजी बनवणार, भाकरी बनवणार आणि भात बनवणार.
हां हां
तो ऋषी पंचमीसाठी वेगळंच मिळतं सगळं, ते बनवणार. आणि नंतर आम्ही सगळ्या पुरुषांना बाहेर काढणार आणि आम्ही एकटे बायका गणपतीचं आंघोळ वगैरे करून पूजा करणार.
अच्छा.
आणि नाही, पुरुषांचं तोंड नाही बघायचं
मग तो म्हणतो का आमचं तोंड नाही बघायचं, म्हणजे नवऱ्यांचं बघायचं नाही का? असंच हे ठरलं, कोणाचं पण नाही बघायचं, एकही पुरुषाचं नाही बघायचं.
कोणाच पुरुषाचं नाही, नाही. इवन कुत्र्याचं पण तोंड नाही बघायचं.
कुत्रे इथे कुठे येणार आहेत?
येतात ना
हा काय काय मोरे अभ्यास करतो आज गणपतीच्या दिवशी, सुट्टीचा अभ्यास करून घेतोय पटापट. गुड बॉय, गुड बॉय बघा आमचा गुड बॉय.
वहिनी, कुत्र्यांचं काय होतं, कुत्री असेल तरी चालेल, लेडीज आहे ना.
हाय. येस.
<laughs>
म्हणजे तो आम्हाला जेवण कधी भेटणार मग?
तुम्हाला आधी जेवण देणार, जेवण वगैरे तुमचं जेवण झालं ना त्याच्यानंतर तुम्हाला बाहेर पळवणार,
हां, आम्हाला बाहेर पळवणार. मित्रांनो हे दरवर्षी आम्हाला बाहेर पळवतात, आज काय नवीन नाही, वेगळं नाही, पण हे सांगतो तुम्हाला काय पद्धत आहे. म्हणजे ऋषीच्या दिवशी काय होतं,
पूजा करतो
पूजा करतो, म्हणजे हेच जेवण करतात, हेच पूजा करतात, आम्ही फक्त जेवायला येतो.
आणि आम्हीच खातो, आणि आम्हीच खातो.
हां, चांगला कापला तू. नमस्कार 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 मित्रांनो, मी अजय नगरकर तुमचं सहर्ष स्वागत करते आमच्या चॅनलवर. गणपतीचा दुसरा दिवस आणि आज जरा खास आहे, म्हणजे आज काहीतरी वेगळी भाजी बनणार आहे. तुम्हाला थंबनेलला कधीच असेल, ऋषीची भाजी, राईट?
हो, ऋषी पंचमी.
ऋषी पंचमी, ऋषीची भाजी आज बनवली जाते. तर आपण ती आता बनवली आहे. आपण थोडासा लेट केलेला आहे आणि इथे भाजी बनते.
तर इथे भाज्या आता कापल्या गेलेल्या आहेत. आता याच्यात काही भाज्या आपण कापून घेतलेल्या आहेत. ते मका आणि हे काय लाल माठ.
लाल माठ.
ओके, लाल माठ.
लाल माठची डेट पण आहे.
हां, आणि त्या टोपात काय तुझ्या राईट साईडला
आळू.
काय?
खायचा आळू.
आळू
भेंडी.
आणि ही भेंडी. बघा, काय ही आळूची भाजी आहे.
हो.
अच्छा, ही आळूची भाजी आहे आणि याच्यात काही भाज्या कापून ठेवल्या आहेत.
ह्याच्यामध्ये शियाळा, भोपळा, सुरण, काकडी, पडवळ आणि हे पावटे.
काय पावटे पण आहेत
पावटे. हा, आणि ते मका.
आणि मका आहे.
शेंगदाणे भिजत ठेवून.
कारण याच्यामध्ये काय काय बाकी आहे?
ह्याच्यामध्ये नाही, भाज्या सगळ्याच झालंय, आता फक्त शिजवायचे.
शिजवायचे.
हा हा,
रेसिपी कशी असणार?
एकदम सिंपल. वाफवतात, वाफेवर शिजवायचं पाण्यात.
वाफेवर दिसतो.
हा, आणि मिरची.
अच्छा, तर मित्रांनो आपल्याला रेसिपी बघायला मिळणार आहे. किती वेळ लागेल ह्या रेसिपीला?
हे अर्धा एक तास तरी लागेल शिजायला.
चला, आता अर्धा एक तासाचा व्हिडिओ नाही बनणार आहे, आपण 20-15 मिनिटातच संपून टाकू. आता कुठल्या भाज्या कापायच्यात?
झालं सगळं. मिरची कापायची.
सगळे आले. चला, भाज्या कापून झालेल्या आहेत. गणपती बाप्पा मोरया. आणि इथं आम्ही किचनमध्ये आलोच.
मिरची कापायची फक्त.
मिरची कापते
हा, इथं दाखवतो वहिनी तुम्हाला.
आणि भाजी सगळी धुवून झालेली आहेत. तर बघा, सगळी भाजी धुवून झालेली आहे.
बघा वहिनी, एवढे घेते.
इथे लाल माठ कापलेला आहे आणि याच्यात वाटतं आळूची भाजी आता टाकलेली आहे टोपामध्ये.
लागेल. कमी करू.
आणि हे काय शेंगदाणे आणि इथे चिंच पण भिजत ठेवले.
7-8 कमी करू.
हे चिंच पण टाकणार आहे
हो, चिंच आणि गूळ.
एवढी?
हा, लागणार त्याला.
आंबटच आहे चिंच. आणि इथे आमचा उंदीर मामा आहे. उंदीर मामाला कलर करतोय श्रेयस.
ए
हा बघा, उंदीर मामाला कलर मस्तपैकी ब्लॅक कलर केलेला आहे.
आला आला आला.
आणि त्याच्यावरती पाठीवरचा जो आहे कपडा तो वरती भगव्याने केला आहे. आणि आता बेस कुठला कलर करतोय? ग्रीन.
हा, पोपटी गिरी.
तर ग्रीन करणे त्याचा बेस कलर आहे. तर नंतर पूर्ण झालं की बघू आपण. हाय मर्या. <laughs> हाय.
हम दुसरी दाखव मिरची आपल्याला जरा फसली.
मिरच्या कापायची टेक्निक, निंजा टेक्निक. निंजा टेक्निक बघा मित्रांनो. निंजा.
ए पागल.
तुमच्याकडे कसे कापतात, कैचीने कापतात का काही सुरीने कापतात, कमेंट करून सांगा. This is ninja technique. चला, रेसिपीला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि प्रथम गॅस पेटवलेला आहे, गणपती बाप्पाचं नाव घेऊन ह्या भाजीला सुरुवात केलेली आहे.
गणपती बाप्पा मोरया.
सुरुवातीला काय टाकलं सांग तरी?
सुरुवातीला पालेभाजी घालते थोडी.
कुठली भाजी होती पालेभाजी?
आता अळूची टाकली, लाल माटची. ती थोडी थोडीशी मिक्स करून टाकते. त्या भाज्या सगळ्या मिक्स झाल्या असं ठेवते.
हो, म्हणजे दम आलूचा लेअर होणार तसं करते का?
दम आलू हो, इफेक्ट आला त्याचा.
सगळ्या भाज्या मिक्स होणार.
हो,
तर मित्रांनो लेअरमध्ये भाजी टाकली जाते टोपामध्ये.
ही थोडी मिरची मध्येच टाकते.
तर आता मिरच्या टाकलेल्या आहेत, तिखट मीठ टाकलं जास्त, हे बघा जाडं मीठ आहे ते.
हे जाडं मीठ. हे ऋषीच्या भाजीसाठी स्पेशल मीठ, चिंच, तांदूळ.
तांदूळ पण याच्यात टाकतात?
नाही नाही, याच्यामध्ये ते हे केले, बस तांदळाचा भात केलाय.
अच्छा, कुठला तो भात आहे? नाही, तांदूळ कुठला आहे?
ऋषी पंचमीसाठी हे तर म्हणजे बोलतात ना, बैलाची मेहनत नसलेल्या वस्तूपासून सगळं जेवण बनवायचं.
अच्छा, जिथे बरोबर नांगरलं जात नाही.
हा, फक्त माणसाने उगवलेल्या वस्तू त्याच्यामध्ये.
अच्छा, आता भाजी परत आता दुसरा परत एक लेअर होतोय आपला भाज्यांचा. हा बघा, ही सगळी भाजी ह्या एवढ्या टोपामध्ये. आणि मित्रांनो एक नंबर लागते ऋषीची भाजी, मला जाम आवडते. मेरे को तो बहुत आवड्या, तुम्हाला पण आवड्या ऋषी पंचमीची भाजी.
हे खायला खूप मजा येते.
सगळ्या भाज्या टाकून झालेल्या आहेत आणि आता त्याच्यावरती मीठ सोडते वैशू.
वहिनी मीठ सगळं टाकते.
हा, मीठ लागणार वैशाली, तुला अजून लागेल बघ.
एवढं मीठ खारट नाही होणार काही? बापरे, मीठ भरपूर आहे. तर मित्रांनो आता सगळ्या भाज्या टोपामध्ये टाकलेल्या आहेत आणि वरतून मीठ टाकलेलं आहे झाडं. आणि आता हे परात ठेवणार आहे.
आणि चिंचेचा घोळ थोड्या वेळाने घालू.
आणि चिंचेचा
चिंचेचा घोळ नंतर टाकू.
पण पाणी आतमध्ये टाकत नाही आपण,
नाही, हे गरम झालं पाहिजे, थंड नाही टाकायचं. मग चिंचेचा घोळ नंतर टाकणार.
मग आता गॅस चालू आहे ना आपला?
हा.
ओके.
मजाक कर रहे हो.
मग पाणी सुटणार आतमध्ये.
हा, ह्याचं पाणी सुटतं ना भाजीचं.
तर पाणी सुटलं की मग हे वरचं पाणी गरम होणार, ते नंतर पाणी भाजीला सोडणार.
हा.
ओके, तर आता मित्रांनो, आता ह्याला किती वेळ लागणार शिजायला, म्हणजे व्हायला?
खूप वेळ लागेल तरी सुद्धा, अर्धा पाऊण तास,
ओके, तर मित्रांनो अर्धा पाऊण तासात भेटूया, म्हणजे आपल्या यूट्यूबच्या भाषेमध्ये
5 मिनिटं.
2 सेकंदात परत भेटूया. चला आपण परत एकदा किचनमध्ये आलो आहोत आणि पाणी झालं आहे वरचं गरम. हे बघा, हे आता पाणी गरम झालं आहे. हे भाजी आता मस्त की दोघांनी कापलेली आहेत. तिथे भारती वहिनी बसल्या आहेत, हे बघा फोनवरती चालू आहेत. आणि दोघींनी फटाफट कापून फटाफट भाजी केलेली आहे. आता वैशू बघा, वैशूने सुरुवात केलेली आहे. सांभाळून उचल ग. आता हे पाणी आंघोळीचं पाणी आहे नाही, भाजी. <laughs> त्याला पाणी गरम गरम सोडलेले आहे, मस्त वाफ सुटलेली आहे भाज्यांना.
सुगंध येतो का?
ऑलरेडी पाणी आहे भरपूर. आणि इथे बघा ह्या साईडला पाणी आलेलं आहे वरती. आता हे चिंचेचं पाणी आहे ते नंतर सोडणार. म्हणजे आता ही भाजी परत एकदा आता शिजवायची आहे. आता गरम पाणी आता सोडलेलं आहे, जी वाफेवर होती तेवढी शिजलेली आहे.
वहिनी चमचा.
तर मित्रांनो शेवटपर्यंत बघा ऋषीची भाजी, बघा ऋषीची भाजी भारी असते.
वैशाली वाटप काढून ठेव ना.
भाजी आता उलटी सुलटी उलटी सुलटी होणार आहे, म्हणजे वरची खालती भाजी खालती वरची येणार आहे आणि वरची खालती येणार आहे.
हा हा,
सगळी मिक्स करते, एकजूट करते. आणि किती जोर द्यावा लागतोय बघा या पेलवानला. पहलवान अगली बार डंबेल्स मार के आओ.
शाबाश.
आता काय शिजायला परत
शिजत ठेवणार. हा वेळ लागणार शिजायला ना.
भाजीला वेळ लागतो भरपूर. तर मित्रांनो या भाजीला लागणार वेळ भरपूर. आणि आता परत जाणार शिजणार. हे बघा
परत भेटू आपण 2 सेकंद.
ते 2 सेकंदांनी भेटूया परत.
कॅमेऱ्याचा चार्जर सापडत नाही, त्यामुळे आम्हाला मोबाईलवर व्हिडिओ शूट करावं लागतंय.
मोबाईलवर शूट करायला लागतं मित्रांनो. गोप्रोचं ना बॅटरी सांभाळून येत नाही आहे तर, आणि गोप्रो ज्या गोप्रो नाही म्हणजे ॲक्शन 4ची बॅटरी मिळत नाही, सापडत नाही, कुठे माहिती नाही. आणि त्याची बॅटरी उतरलेली.
वाव.
आणि इथे बघा बस उकळी बघा, हा बघा उकळी मस्त उकळी आलेली आहे. आणि गरम पाणी वरती परत एकदा ठेवलेलं आपण. हे पाणी परत टाकणार याच्यामध्ये.
हो,
वा, मस्त सुगंध येतोय भाजीला.
कसं येतोय सुगंध?
सगळ्या भाजींचा एक मिक्स असं हे आलेलं आहे. आणि वा, मके तर बघायला मजा येते, मके खाण्यात तर आपलं एक नंबर मजा येते सगळ्यात मके खायला.
पहिले मीठ घालायला लागणार.
आणि सगळ्या आवडत्या भाज्या आपल्या या भाज्यामध्ये आहे. तर सगळं मीठ आता पूर्ण टाकलं जाणार आहे परत एकदा. बाबरजी को ऐसा लग रहा है की मीठ कम है, तर आता पूर्ण मीठ टाकलं गेलं आहे.
मग पहिली तुम्ही टेस्ट करणार आहे भाजी, मग आम्ही नंतर,
हो. हो, आम्ही उपवास सोडल्याच्या नंतर तुम्ही.
मग आम्ही जेवायचं नाही.
आता जेवून घ्या, तुमचं जेवण जेवून घ्या.
तुम्ही तुमच्यासाठी जेवण केलंय आम्ही.
अच्छा, जेवण केलं आहे ना.
आम्ही मग मी टाकते चिंच, खोबरं खवायला लागेल.
अच्छा, तर आता हे सगळं चिंच टाकणार आहे.
नाही, मी सगळं नाही टाकत, ते खूप वाटतं ना.
काय ते? हां, थोडं टाक मग वाटलंच तर.
अर्ध टाकू?
वाटलं त्याची आपण दोन हे करू, चटणी बनवूया चिंचेची, आणि शेवपुरी आणि पाणीपुरी खाऊ.
पाणीपुरी
पण हे ग्रेव्ही होत नाही का? अशीच होते ना?
होणार ना, ते सगळं हे होणार ना.
पाणी सुटेल अजून.
हां, हे मी अजून पाणी घालते एकदा, मग ते मस्त उकळी जरा ठेवायची, तर नंतर नाही टाकणार.
अच्छा, हे पाणी अजून आतमध्ये. तर बघा मित्रांनो, मस्त की भाजीला हलकासा कलर पण आलेला आहे चिंच टाकल्यावर पण. वा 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 वा.
हा.
परत एकदा गरम पाणी.
बस आता उकळी.
तर फायनल उकळी. आज्ञा आली. हा आज्ञा, हा <laughs> का का प्रसाद का? अरे आज्ञा, आज्ञा स्टेप, आपली स्टेप करून दाखव ना ती. तोबा तोबा. आता बघा मित्रांनो, तोबा तोबाची स्टेप करते. ही शिकलेली आहे. थोडं थोडं मागे, थोडं मागे, तिकडे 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 तिकडे.
नाही करते
अरे तिकडे करून दाखव, तिथे दिसणार ते. ते भांडं नको उडूस. हा का तिकडे ते भांडं उचल, साईडला ठेव. हां, मग ते फ्रेममध्ये येशील. आता मित्रांनो बघा आज्ञा तोबा तोबा, मागे अजून मागे थांब, ती वैशी येते ना मध्ये. हां, आता तोबा तोबा स्टेप करून दाखवते आज्ञा.
हे जागा ठेवायला दे ना मला.
बघा 1 2, अरे वा, आई शपथ रे, काय कडक मस्त स्टेप केली रे.
परत कर ना, मला दाखव ना, मी नाही पाहिलं.
तोबा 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 तोबा. तर मित्रांनो मस्त बघा लाल कलर एकदम सुटलेला आहे आणि आता खोबरं टाकलेलं आहे, उकळी येऊन मस्त आहे. आणि हे बघा खोबरं कितलेलं आहे, हे खोबरं आता आपण टाकत आहोत त्याच्यामध्ये. आणि वैशू त्या भाजीमध्ये खोबरं टाकत आहे. वा, तर भाजी आता सुंदर आता झाली ना भाजी.
हो, आता थोडं थोडं वाफेवर ठेवून अजून जरा.
मग ते खोबरं थोडं शिजायला हवे का? खोबरं पण शिजेल ना वाफेवरती? अच्छा, तर मित्रांनो फायनली बघा, आता मित्रांनो बघा भाजी मस्त एकदम, अरे एक नंबर शिजलेली आहे. हा हा, ही भाजी खायला जी मजा येते ना मला मित्रांनो.
नेहमीच तसं आहे.
कशी वाटली कमेंट्स करून सांगा. आता जेवताना ना आपण, ही अजून वेळ आहे ना,
हे नंतर तुम्हाला आमची पूजा वगैरे
नंतर ना. ओके
संध्याकाळी आम्ही येतो आता.
झाल्यानंतर.
ओके. तर मित्रांनो ह्या सगळ्यांची पूजा होईल, त्याच्यानंतरच ही भाजी खायला मिळेल आपल्याला.
संध्याकाळीच या. नाही होत ना मग. मग ठीक आहे बोलतो, संध्याकाळी एकदमच देतो मग पूजा आरतीला वगैरे
भाकरी मिळेल ना, भाकरी बरोबर एक नंबर. कशी वाटली कमेंट्स करून सांगा भाजी. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भाजीबद्दल नक्कीच सांगा. तर मस्त वैशूने भाजी आपली केलेली आहे, तर thank you Vaishu आणि भारती वहिनी या सगळ्यांनी मस्त काही भाजी बनवली आहे.
गणपती बाप्पा मोरया.